नमस्कार. एक अतिशय धक्कादायक आणि हृदय पिळवटून टाकणारी बातमी, आपल्या सगळ्यांना हादरवून टाकणारी घटना. पुणे शहरातून हडपसर सासवड रस्त्यावरील उरुळी देवाची परिसरात आज सकाळी शाळा सुरू होण्याच्या वेळी एक दुर्दैवी अपघात घडला आहे. एक भरधाव स्कूल बसने चिरडल्याने अवघ्या पाच वर्षाच्या एका चिमुरड्याचा त्याच्या आईसमोर अत्यंत करुण अंत झालाय. मृत बालकाचे नाव आहे साईनाथ तुळशीराम भंगारे. साईनाथ हा आपल्या आईसोबत शाळेत जाण्यासाठी निघाला होता. याच वेळी मागून भरधाव आलेल्या एका स्कूल बसने त्याला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की साईनाथच्या डोक्यावरून बसचे चाक गेले आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. या अपघातात साईनाथची आई रेखा तुळशीराम भंगारे या देखील गंभीर जखमी झाल्या असून त्यांचे तात्काळ उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आई समोरच आपल्या पोटच्या गोळ्याचा झालेला हा दुर्दैवी अंत मन सुन्न करून टाकणार आहे. या घटनेनंतर संतापत नागरिकांनी तात्काळ बस चालकास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. फुरसुंगी पोलिसांनी या प्रकरणी तातडीने कठोर कारवाई केली आहे. बस चालक, मोडक इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक आणि मुख्याध्यापक या तिघांवर निष्काळजीपणे मृत्यू घडवण्या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.